पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या उक्तीप्रमाणे वागलेला असलेला पैलवान शरदभाऊ मोहोळ कुख्यात गुन्हेगार नव्हे, विख्यात हिंदुत्ववादी मावळा. कैलासवासी पैलवान शरदभाऊ मोहोळ यांच्या हत्येनंतर सर्वत्र कुख्यात गुन्हेगार असा त्यांचा होत असलेला उल्लेख हा अतिशय एकतर्फी, पक्षपाती आणि पूर्वाग्रह दूषित असा आहे. जे शरद भाऊंच्या सहवासात राहिले नाहीत, त्यांना जवळून बघितलं नाही, त्यांनी अर्धवट माहितीवर काढलेला हा निष्कर्ष आहे. या प्रकारामुळं भाऊंचा सहवास लाभलेले भाऊंचे हजारो चाहते दुःखी आहेत. व्यक्तिगत विषयांमुळं, कुटुंबातील सदस्याच्या झालेल्या हत्येमुळं आणि परिस्थितीमुळं त्यांच्यावर नाईलाजानं लादली गेलेली गुन्हेगारी हे सत्य आहे आणि ते कोणीही नाकारत नाहीये. पण शरद भाऊंचे खरे रूप असलेली दुसरी बाजू दाखवण्याचा प्रयत्न कोणीही करत नाही, हे दुःखद आहे. खरा कसा होता आमचा शरद भाऊ? पुणे साखळी बॉम्बस्फोटातील आरोपी जिहादी दहशतवादी कातील सिद्दीकीला तुरुंगातच नाडीने गळा आवळून संपवला. मार्ग बरोबर की चूक ते येणारा काळच ठरवेल, पण भारत मातेचा शत्रू माझ्या समोर मी जिवंत ठेवणार नाही, ही पराकोटीची राष्ट्रभक्ती भाऊंच्या मनात होती आणि या कृत्याबद्दल कधीही पश्चाताप व्यक्त केला नाही, तर अभिमानानं 10 वर्ष तुरुंगवास भोगला. छत्रपती शिवरायांचा कट्टर भक्त, इतका कट्टर भक्त की तुरुंगातून सुटून आल्यावर कुटुंबियांची ओढ असतानाही घरी येण्याआधी थेट रायगडावर जाऊन छत्रपतींच्या समाधींचं दर्शन घेतलं. आपल्या दहशतीचा फायदा करून घेत आपलं घर भरणारे भाई आणि राजकारणी गल्लोगल्ली आहेत, पण आपल्या दहशतीच्या जोरावर हिंदू विरोधकांवर जरब ठेवून हिंदू रक्षण करणारा आमचा भाऊ होता. एखाद्या हिंदू भगिनीवर जिहाद्यानं अत्याचार केला तर पुढचा मागचा विचार न करता थेट तिच्या घरी जाऊन पीडित कुटुंबाला भक्कम आधार देणारा आमचा भाऊ होता. कसायाच्या तावडीतून सोडून आणलेल्या गोमातेला निवारा मिळावा म्हणून स्वतःच्या जागेत गोशाळा बांधणारा आमचा भाऊ होता. हिंदू मुलीच्या समोरची आव्हानं जाणून घेऊन हिंदू युवतींच्या स्वसंरक्षणाची कायमस्वरूपीची प्रशिक्षणाची सोय करणारा आणि त्याद्वारे शेकडो मुलींचे हात बळकट करणारा आमचा भाऊ होता. आपल्या मागे पुढे करणाऱ्या कार्यकर्त्यांना चुकीच्या मार्गाला लावणारे, व्यसनाधीन करून आपलं काम काढून घेणारे अनेक असतात, पण आपल्यासोबत त्या तरुणांना निर्व्यसनी बनवून व्यायामाची आवड लावणारा आमचा भाऊ होता.
कामधंदा करा, चांगली नोकरी शोधा, आई वडिलांना सुखाचे दिवस दाखवा हे सांगणारा आमचा भाऊ होता. कोणी कार्यकर्ता नोकरीवर न जाता भाऊकडे येऊन बसला तर त्याला शिव्या देऊन कामावर हाकलणारा आमचा भाऊ होता. अशा ध्येयवादी, कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला खुशाल कुख्यात गुन्हेगाराचा शिक्का मारणाऱ्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. तुमच्या माझ्या शहरावर हल्ला करणाऱ्या जिहाद्याला टाचा घासून जीव सोडायला लावणाऱ्या शरद भाऊंचा आम्हाला अभिमान आहे. आज शरद भाऊंची जयंती, त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. जय भवानी, जय शिवराय, जय श्रीराम.